नमस्कार मैत्रिणींनो, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ हा आपला रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. तर मला कमेंट आलेल्या दोन, एक म्हणजे 38 साईज कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग दाखवा आणि दुसरी पुढच्या मुंड्यामध्ये झोळ येतो. तर त्या दोन्हीही कमेंट आहेत ते आज आपण पूर्ण करणार आहोत. तर त्यासाठी पहा, 38 साईजच्या कटोरी ब्लाऊजमध्येच मी तुम्हाला मुंड्याचे आकार देऊन दाखवणार आहे. म्हणजे पुढील मुंड्याला ज्यांना प्रॉब्लेम येतोय त्यांना हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. तर या इथे पहा, 38 साईजच्या ब्लाऊजसाठी मी मापे या प्रकारे लिहून घेतलेली आहेत. तर माझ्याकडे ब्लाऊज होतं, तर त्यामध्ये ब्लाऊजची उंची 13 इंच आहे. तर मी हे पॅटर्न ब्लाऊज कटिंगसाठी वापरणार आहे, म्हणून मी या इथे पहा त्याच मापाने या इथे उंची घेतलेली आहे. तुमची उंची जर या इथे 14 इंच असेल तर त्यामध्ये तुम्ही 1 इंच मिक्स करून 15 इंचावरती तुम्ही पेपरवरती उंची घ्यायची आहे. तर पूर्ण उंची पहा 13 इंच आहे, त्यामध्ये मी 1 इंच मिक्स केलं आणि 14 इंचावरती आपण पेपर कट केलेला आहे. या इथे हा पेपर पहा पूर्ण 14 इंचाचा आहे. आता घडी छातीचा चौथा भाग घ्यायचा 9.5 इंच, त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन मिक्स करायचं आहे. तर पहा 11 इंच होतात. कंबर आहे 32, 32चा चौथा भाग होतो 8, तर त्यामध्ये मी 1 इंच टक्ससाठी घेतलेलं आहे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. तर कमरेचं टोटल जे मार्किंग आहे ते आपलं 10.5वरती येणार आहे. तुम्ही जेवढी चेस्ट येईल त्याच्यामध्ये अर्धा इंच इथे कमी करून टाकलं तरीही चालतं. आता ही 11 इंचाची चेस्ट जवळ घडी आलेली आहे, त्यामध्ये फक्त आपल्याला अर्धा इंच कमी करून टाकलं तरी चालतं, पण शक्यतो आपण अशा प्रकारे टाकायचं आहे. या इथे पहा पुढचा गळा 5.5 इंचच आहे फक्त. तुमचा गळा या इथे 6 इंच सुद्धा तयार असू शकतो. या इथे 5.5 इंच गळा रेडी आहे, तर त्यामध्ये आपण अर्धा इंच मिक्स करून पेपरवरती 6 इंचावरती गळा घ्यायचा आहे. मागचा गळा आहे 10, कटोरी या इथे ब्लाऊजवरती आलेली 6 इंच, जी कटोरी आहे तयार ती 6 इंच आलेली आहे. शोल्डर घेणार आहे मी 5.5 आणि मुंडा घेणार आहे मी 6 इंच आणि क्रॉस पट्टी 3.5 अडीच आपली नेहमीप्रमाणे असणार आहे. तर आता या सर्व मापानुसार आपण कटिंग करूया. या इथे तुम्ही मापे पाहू शकता, जरा मी जवळून दाखवते. आता नेहमीप्रमाणे मी या इथे डबल पेपर घेतलेला आहे बॅक आणि फ्रंट निघण्यासाठी. सर्वात पहिल्यांदा आपल्याला ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. ब्लाऊजची उंची प्लस 1 इंच. या इथे पहा 14 इंचावरती मी पेपर कट केलेला आहे.
आता ही बंद जी बाजू मी या साईडला केलेली आहे, कारण आपण ओपन बाजूकडून जेव्हा पेपर कटिंग करतो तेव्हा दोन्ही पार्ट सेपरेट आपोआपच होतात, ते नंतर आपल्याला सेपरेट करावे लागत नाहीत मधून कट करून. तर या इथे पहा मी 5.5 इंच शोल्डर उंची घेतली की शोल्डरचं मार्किंग करायचं आहे. या इथे 5.5, अजून एकदा मी 5.5 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. आता या इथे मुंडा या इथे मी 6 घेणार आहे. तर मुंड्याचं मार्किंग आपण ब्लाऊजवरून मुंडा घेर मोजायचा आहे. आपण आधी मार्किंग टाकताना मुंडा 6 इंचावरती टाकायचा, परत आपण राऊंड मोजायचा आहे. जर काही कमी जास्त असेल तर तिथे चेंजेस करायचे आहेत. तर मी हे तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे बऱ्याच व्हिडिओमध्ये कसं चेंज करायचं आहे ते. आता या इथे पहा असं ही मार्किंग केलं मी मुंड्याचं मार्किंग केल्यानंतर. आता इथे छातीचा चौथा भाग 9.5 इंच आणि त्याच्या पुढे पहा या पद्धतीने 1.5 इंच शिलाई मार्जिन आपलं आहे. आता इथे कमरेचा चौथा भाग 8 इंच, त्यामध्ये 1 इंच आपलं टक्ससाठी आणि पुढे 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन. तर पहा अर्धा इंच आपलं या इथे राहिलेलं आहे. तर हे आधी जोडून घेऊया. तर सर्वात पहिला आता एवढं मार्किंग करून झालं की आता मुंड्याचे आकार द्यायचे आहेत. ज्यांना मुंड्यामध्ये पुढच्या इथे घोळ येतोय, झोळ येतोय किंवा चुन्या पडतायत त्यांच्यासाठी पहा इथे 0.75 इंच घ्यायचं आहे पुढच्या मुंड्याला आकार द्यायला, इथे 1.25 इंच घ्यायचं आहे पाठीमागच्या मुंड्याला आकार देण्यासाठी. तर पहा इथे 1.25 इंचावरती आलेलं आहे आणि इथे 0.75 इंच आलेलं आहे. इथे मी 0.75 इंच घेणार आहे कारण ही 38 साईज आहे, मोठी आहे जरा, त्यामुळे इथं 0.75 इंच घ्यायचं आहे आणि इथे अर्धा इंच डाऊन करायचं आहे. हे पॉईंट तुम्हाला समजले का? इथे 0.75, इथे अर्धा, हा 0.75 0.75 इंच आणि हा 1.25 इंच. इथे हा टेप दुमडायचा आहे आणि मध्य करायचा आहे. जे काही तुम्ही मुंडा घेतलेला असाल त्याचा अशा प्रकारे मध्य करायचा आहे. तर आता आपण आधी आकार देऊया. आता हा पॉईंट आणि हा पॉईंट पहा अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे आणि इथून ही डायरेक्ट असा आकार देत जायचं नाहीये. हे पहा असं आतमध्ये आकार द्यायचा आहे, म्हणजे ब्लाऊजला काहीही प्रॉब्लेम येत नाही.
आणि परत आणि इथून पहा या पद्धतीने थोडंसं आतमध्ये आलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही, पण या इथे असं नेऊन जोडायचं आहे, म्हणजे इथे जे पाठीमागे जो घोळ येतो तो येत नाही. आता पुढील मुंड्याला ज्या ताईने मला कमेंट केली पुढील मुंड्याला घोळ येतोय, तर पहा इथे फक्त पाव इंच आपल्याला पॉईंट द्यायचा आहे, फक्त पाव इंच. तुम्ही हवं असेल तर इथून अर्धा इंच असं जाऊन अशी तिरकी लाईन ओढू शकता. आता इथे पहा मी आकार कसा देते, या पॉईंटवरती आणला, या पॉईंटवरून या प्रकारे इथे या पद्धतीने आपल्याला आकार द्यायचा आहे. जो काही तुमचा पुढील मुंड्याचा प्रॉब्लेम असेल तो या पद्धतीने तुम्ही कटिंग केलं की दूर होणार आहे. फक्त एवढंच करायचं आहे पुढील मुंड्यासाठी. आता या इथे 10 इंच गळा आहे, तर मी 2.25 इंच या इथे गळा घेतलेला आहे. गळ्याची रुंदी या इथे 2.25 इंच घेतलेली आहे, 5.5 टोटल शोल्डर घेतलेला आहे आणि मुंडा 6 घेतलेला आहे. 9.5 घडी आणि या इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे. आता 5.5 गळा आहे पुढचा, अर्धा इंच मी मिक्स केलं आणि 6 इंचावरती मार्किंग केलं. इथे पहा 2.5 इंच घेतलेलं आहे, वरती 2.25 घेतलेला आहे आणि खालच्या बाजूला मी 2.5 इंच घेतलेला आहे. थोडासा गळा पसरून घेतलेला आहे. आता या इथे तुम्ही 1 इंचावरतीही आकार देऊ शकता किंवा अर्धा इंचावरती देऊ शकता किंवा पाऊण. आता मी पाऊण इंचावरती मार्किंग करून गळ्याला आकार देऊन घेणार आहे. तर पहा पाऊण इंचावरती जे आपण आकार देतो ते एकदम छान असे आकार येतात. आता क्रॉस पट्टी 2.5 इंच, इथे 2.5, इथेही 2.5. आता क्रॉस पट्टीला आकार देण्यासाठी इथे मी पाऊण इंच वरती जाणार आहे आणि अशा प्रकारे आकार देऊन घ्यायचा क्रॉस पट्टीला. या प्रकारे आपली क्रॉस पट्टी तयार झाली पाहिजे.
इथून मी 6 इंच कटोरी घेणार आहे. आता तुमच्याकडे तुमचं ब्लाऊज असेल किंवा कस्टमरचं ब्लाऊज असेल, जे ब्लाऊज परफेक्ट बसतंय त्या ब्लाऊजची आपण या इथे कटोरी मोजायची आहे. तर इथे तुमची 5.5 असेल तर तुम्ही 5.5 इंच घ्यायची आहे. इथे मी 6 इंचावरती मार्किंग केलं, इथूनही मी 6 इंचावरती मार्किंग केलं आणि ही एक सरळ लाईन आपल्याला या पद्धतीने ओढून घ्यायची आहे. कटोरी 6, इथे 1 इंच आणि या पद्धतीने तिरकी लाईन ओढून पॉईंट जोडून घ्यायचे आणि इथून पहा या पद्धतीने आपल्याला कटोरी तयार करायची आहे. इथे फक्त अर्धा अर्धा इंचाचा गॅप ठेवायचा आहे आणि आकार द्यायचा आहे. तर तुम्ही कटोरीचे या इथे आकार पाहू शकता, एकदम परफेक्ट येतात या पद्धतीने तुम्ही जर आकार दिलेत तर. तर या इथे मी सर्व तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेलं आहे कसं ड्राफ्टिंग करायचं आहे, पुढील मुंड्यामध्ये जर प्रॉब्लेम येत असेल तर काय करायचं आहे. तर आता आपण हे कटिंग करून घेऊया. तर पहा इथून आपल्याला असं कटिंग करायचं आहे आणि हे जे आपण तिरकं घेतलेलं आहे तिथूनच आपल्याला कट करायचं आहे. तर या पद्धतीने आधी पाठीमागील मुंडा आपल्याला कट करायचा आहे. परत आपल्याला हे दोन्ही पार्ट जे आहेत ते सेपरेट करून घ्यायचे आहेत. हा आहे बॅक पार्ट, हा आहे फ्रंट पार्ट. तर आता ह्या बॅक पार्टवरती मी तुम्हाला गळ्याचं ड्रॉइंग करून दाखवते, गळा आखून दाखवते. जसं आपण गळ्याची रुंदी घेतलेली 2.25 इंच, त्या पद्धतीने इथे 2.25 इंच घ्यायचं आहे. इथे 10 इंचाचा गळा आहे, 10.5 इंचावरती मी मार्किंग करणार आहे. जर तुम्हाला नॉर्मल गळा गोल हवा असेल, म्हणजे जास्त पसरटही नाही आणि जास्त कमीही नाही, तर 2.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. जर तुम्हाला ब्रॉड हवा असेल तर 3 परत 3.5 इंचापर्यंत तुम्ही ब्रॉड करू शकता. आता या इथे हे अशा प्रकारे जोडून या इथे गळा आपल्याला ड्रॉ करायचा आहे. तुम्ही याच्यापेक्षाही ब्रॉड घेऊ शकता. इथे 4.5 इंचावरती आपल्याला टक्स घ्यायचा आहे आणि असा 4 इंच. तर इथे अशा पद्धतीने टक्स घेतल्यानंतर पहा इकडे अर्धा इंचाचा टक्स आणि इकडे अर्धा इंचाचा टक्स आहे.
या पद्धतीने आपण टक्स दिल्यानंतर इथे आपल्याला अर्धा इंच वरती मार्किंग करून या पद्धतीने हा एक्स्ट्रा जो आहे कपडा, कापड किंवा पेपर हे अशा पद्धतीने कट करून काढायचा आहे. तर हा झाला आपला बॅक पार्ट रेडी. आता फ्रंट पार्ट पहा, मुंडा कट करून घेऊया आधी. तर हा जो आपण आतून आकार दिलेला आहे तो अशा पद्धतीने कट करून काढायचा आहे. तर इथे पहा, हा जो काही एक्स्ट्रा कपडा आहे त्यामुळे घोळ येतो. तर तुम्ही या पद्धतीने कटिंग केलं तर हे कपडा आहे तो कट होऊन निघणार आहे आणि झोळ कमी होईल. तर चला आता आपण क्रॉस पट्टी कट करून काढूया. तर पहा, याला फक्त आपल्याला अर्धा इंच वाढवायचा आहे उंचीमध्ये, इथे वाढवायचा आहे म्हणून मी इकडं एरो केलेला आहे. आणि इथे अर्धा इंच वरती जायचं, कारण आपण पाठीमागील भागामध्ये हे असं तिरकं कट केलेलं आहे म्हणून इथेही कट करून काढायचं आहे, नाहीतर तुमचे पार्ट छोटा मोठा होईल. तर पहा, हा पार्ट अशा पद्धतीने कट केला तर हा पार्ट आता कुठेही वाढवायची आपल्याला गरज नाही. आणि क्रॉस पट्टी मी तुम्हाला कुठे वाढवायची आहे हे सांगितलेलं आहे. आता ही जी मूळ कटोरी आहे त्या कटोरीपासून आपण वाढीव कटोरी तयार करायची आहे. तर इथे पहा, ही जी कटोरी आहे ती सर्वात पहिल्यांदा आपल्याला आहे अशी ड्रॉ करून घ्यायची आहे. तुम्हाला जर ही कटोरी तिरकी होत असेल मूळ कटोरी ठेवताना तर अशी पहा एक लाईन ओढून घ्यायची आणि या पद्धतीने असं ठेवायची कटोरी आणि ड्रॉ करून घ्यायची आहे.
एकदम कडेकडेने ड्रॉ करायची आहे. या इथे अशा प्रकारे ड्रॉ झाल्यानंतर आपण नेहमीप्रमाणे इथे अर्धा इंच वाढवतो, इथे पाव इंच वाढवतो. आता ही मला सवय झालेली आहे, तुम्ही टेपनेही मार्किंग करू शकता. आता ही कटोरी मी दीड दीड इंचाने वाढवणार आहे. तर या साईडला 1.5 इंच, या साईडला 1.5 इंच. आणि कटोरीला आकार देऊन घ्यायचा आहे. मी कटोरी कशी वाढवायची याचाही व्हिडिओ शेअर केलेला आहे, तर तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. इथे 4 पॉईंट समसमान घ्यायचे आणि मार्किंग करून कटोरीला आकार द्यायचा आहे. तुम्हाला कटोरीला आकार द्यायला जमत नसेल तर आता या इथे ही कटोरी जी आहे वाढीव त्याचा मध्य करायचा आहे. इथेही 1.5 इंच घ्यायचं आहे. इथे मी पाव इंच घेतलंय, इथे 1.5 आहे, इथेही 1.5 आहे. ही मूळ कटोरी 6ची आहे, इथेही मी 1.5 घेतलेलं आहे. आता इथे पाव इंच वरती जाऊन मार्किंग करायचं, इथेही पाव इंच वरती येऊन अशा पद्धतीने जोडायचं आहे. आणि ही कटोरी आपली तयार झालेली आहे 38 साईजची. आता आपण ही कटिंग करून घेऊया. तर कटिंग केल्यानंतर तुम्ही कटोरीचा आकार पाहू शकता, एकदम परफेक्ट असा आलेला आहे. तर आता आपण हे या पद्धतीने कट करायचं आहे. आता पहा, कटोरीचा टक्सची उंची म्हणजे घेणं बरोबर घेणं ही गरजेचं आहे. तुम्ही टक्सची उंची सगळ्याच ब्लाऊजला एकसारखी देऊ शकत नाही. आता इथे पहा, छोटी साईज असेल तर तुम्ही टक्सची उंची बोलते मी, टक्सची उंची तुम्ही छोट्या साईजमध्ये 2.5 इंच घेऊ शकता. या इथे मी रुंदीला 1.5 इंच घेतलेला आहे, पण या इथे जसजसं ब्लाऊज मोठं होत जाईल, 38 साईज, 36 साईज, 39 साईज, तर तुम्ही या इथे टक्सची उंची वाढवायची आहे. इथे मी 2.75 इंच टक्सची उंची घेणार आहे. जर इथे 40 चेस्ट असती तर या इथे 3 इंच टक्स घ्यायचा आहे आणि टक्स पहा या पद्धतीने द्यायचा आहे. म्हणजे जो आपला हा टक्स पॉईंट आहे तो एक परफेक्ट जागी येणं गरजेचं आहे, तेव्हाच कटोरी जाग्यावरती बरोबर बसते. तर या इथे पहा, 2.75 इंच मी टक्सची उंची घेतल्यानंतर ही कटोरीला पफ किती एकदम परफेक्ट आलेला आहे. आणि या प्रकारे आपली कटोरी ही तयार झालेली आहे. तुम्ही या पद्धतीने कटिंग करून पहा आणि मला सांगा तर हे पहा, हे फ्रंट पार्ट आहेत आणि हा आपला बॅक पार्ट तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीही कटिंग करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.